नमस्कार मित्रांनो, तर आजसुद्धा तुम्ही बघू शकता जालीमध्ये खूप सारी मासली पडलेली आहे. बोंबील मासा बघू शकतात, काठी बघू शकतात, काठी. त्यानंतर जिपटी बघा, साईज बघा याची खूप मोठी आहे. केंड मासा बघू शकतात तुम्ही. कोलबी बघा, कोलबी आता खूप मोठी साईज आहे, एक नंबर साईज आहे याची. काजली मासा बघू शकतात, काजली. त्यानंतरला वाकटी बघा, वाकटी, दर्यातली चांदी मासा बघू शकता तुम्ही, चांदी बघू शकतात. त्यानंतर घोल मासा बघू शकतात, घोल मासा, याला आम्ही धोंडेरा असेही म्हणतो. आता आम्ही सर्व मासे एकाच ठिकाणी ठेवलेले आहेत आणि मिक्स केलेले आहेत. बोंबील, कोलबी, घोल मासा, जिपटी, काठी आणि हे सर्व मिक्स मासे आहेत. केलीस मासा बघू शकतात तुम्ही, केलीस मासा.